सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सूतजी ऋषींना सांगतात, हे ऋषींनो, मी तुम्हाला पार्थिव शिवलिंग पूजन कसे करावे याबद्दल माहिती सांगितली, परंतु आता त्याहीपेक्षा उपयुक्त माहिती मी तुम्हाला सांगतो. ती म्हणजे भगवान शंकर यांची रात्र समयी म्हणजे रात्रीच्या वेळी करावयाची जी काही सर्व देवकार्ये आहेत, आपण रात्रीच्या वेळी भगवान शंकर यांची पूजा करण्यासाठी बसलो असताना ती आपण उत्तरमुखी बसून रात्रीच्या वेळी भगवान शंकर यांची पूजा उत्तरमुखी बसूनच करावी. आणि शिवपूजनही, शिवलिंगाची पूजाही उत्तरेकडे तोंड करूनच करावी. ज्या स्थानी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे ज्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे तेथे पूर्व दिशा जर भगवान शिवशंकर यांच्या समोर येत असेल तर तेथे आपण बसू नये, कारण उत्तरेला शिवजींचे वामांग म्हणजे डावी बाजी असून म्हणजे डावी बाजू असून त्या डाव्या बाजूवर विराजमान माता जगदंबा, माता महाकाली, माता पार्वती, माता सती माता उमादेवी शक्ती स्वरूप अशा भगवान शंकर यांच्या वामांगाकडून असल्यामुळे उत्तरेला कधीही बसू नये, कारण आपण माता पार्वतीकडे पाठ फिरवून त्यांच्या समोर बसल्यासारखे होईल. पश्चिमेला पश्चिमेला भगवान शिवशंकर यांचा पृष्ठभाग असतो. पश्चिमेला भगवान शिवशंकर यांचा पृष्ठभाग असतो आणि भगवान शिवशंकर यांची पाठीमागून पूजा करणे योग्य नसल्यामुळे तेथे बसूनही पूजा करू नये. म्हणून दक्षिणेला उत्तराभिमुख बसून, म्हणून दक्षिणेकडे आपली पाठ आणि उत्तरेकडे मुख करून बसून शिवपूजन करावे. जे शिवभक्त आहेत, भगवान शिवशंकर यांचे शिवभक्त आहेत व शिव उपा उपासकांनी, भगवान शंकर यांच्या भक्तांनी आणि शिव उपाका उपासकांनी भस्माचा त्रिपुंड लावून आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालून बिल्वपत्रे आदी सामग आदी साधन सामग्री घेऊन शिवपूजन करावे. जर आपणास भस्म नाही मिळाले, काही कारणास्तव भस्म नाही मिळाले, तर भाळावर भाळावर मातीचे त्रिपुंड लावून जी पृथ्वी माता आहे, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शे क्षमस्वे नमः. जी माता पृथ्वी आहे तिची माती आपल्या हातामध्ये घेऊन कपाळाला त्रिपुंड लावून भगवान शंकर यांची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घ्यावे आणि आपल्या जे मनोवांछित इच्छा आहे ते भगवान शंकर यांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. भगवान शंकर आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आजच्या भागामध्ये आपण शिवपूजन करत असताना कशा पद्धतीने बसायला पाहिजे यावर प्रकाश टाकला. शेवटच्या दोन मिनिटामध्ये बाबांनो, आपण ज्या वेळेला शिवलिंगाची पूजा करतो त्यावेळेला दिवसाच्या वेळी आपण भगवान शंकर यांच्याकडे पूर्वेकडे मुख करून आणि रात्रीच्या समयी उत्तराभिमुख होऊन म्हणजे उत्तरेकडे मुख करून पूजा करावी. पूजा करत असताना सर्व साधन सामग्री, अंगाला भस्म लावणे, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालणे आणि त्रिपुंड लावणे अशा पद्धतीने विधियुक्त भगवान शंकर यांची पूजा करावी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.